नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे आणि त्यांचा मराठा समाज आपले उमेदवार उभे करणार अशी जोरदार चर्चा होती. मनोज जरांगे या निवडणुकीत उमेदवार उभे करणार म्हणजे सत्ताधाऱ्यांना आणि सर्वांनाच धाक धाकधूक होती की मनोज जरांगे कोणते उमेदवार देणार आणि त्यामुळे आपलं काय होणार. या टेन्शनमध्ये सारेच राजकीय पक्ष होते, परंतु मनोज जरांगेंनी आज एक वेगळा निर्णय जाहीर केला आहे. आंतरवली सराटीमध्ये त्यांनी आज समाजाची बैठक घेतली आहे. त्यात जरांगेंनी जाहीर केलं आहे की ज्यांना पाडायचं त्यांना पाडा, कुणालाही पाठिंबा नाही, ज्यांना पाडायचं त्यांना पाडा, सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने तो असला पाहिजे आपला माणूस. मतदान कोणालाही करा, पण तो समाजाच्या सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने असला पाहिजे. हे असं मनोज जरांगेंनी जाहीर केलं. म्हणजे म्हणजे आता या मनोज जरांगे यांच्या निर्णयाचा अर्थ काय? कारण जरांगे पाटील म्हणतात की आपण अपक्ष उमेदवार उभा करायचा नाही, कुणाला पाठिंबाही द्यायचा नाही, ज्यांना पाडायचं त्यांना पाडा. आणि हे म्हणतात की आपण स्वतःही मतदान करणार नाही असंही त्यांनी जाहीर केलं आहे.
कपडे व सगळे हे घ्या.
आपण कोणालाही मतदान करणार नाही असं मनोज जरांगे जाहीर केलं. याचा अर्थ काय? मनोज जरांगे यांनी आज जे निर्णय जाहीर केले आहे त्याचा अर्थ काय? मनोज जरांगे म्हणतात की बा गावागावातून काय अहवाल येतात त्यावर आपण चर्चा करणार होतो आणि त्यावर निर्णय घेणार होतो, परंतु गावागावातून आलेले अहवाल म्हणजे अहवाल म्हणजे मतं, लोकांची मतं की बा काय करायचं या निवडणुकीत, त्यावर लोकांची जी मतं आली आहेत ते जे अहवाल आलेले आहेत ते अपुरे आहेत. त्यामुळे आपण हा निर्णय घेतोय, कारण राजकारण आणि समाजकारण वेगळं आहे.
आपण काही निर्णय घ्यायचा आणि त्यात आपली जात हरायची हे चालणार नाही. जात हरू नये म्हणून आपण निर्णय घेतोय की आपण कोणालाही पाठिंबा द्यायचा नाही. ज्यांना जो वाटेल निर्णय करायचा, ज्याला पाडायचं त्याला पाडायचं, पण कुणालाही मतदान करा, पण तो स सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने असला पाहिजे, असा इशारा पाटलांनी दिला आहे. आपण विधानसभेची तयारी करू असा इशाराही त्यांनी दिला आहे. म्हणजे जरांगे पाटलांना आतापर्यंत ज्यांचा गेल्या सहा आठ महिन्यापासून जरांगे पाटील मराठा समाजाचे आंदोलन करतायत, त्यांचं जरांगे पाटलांचं व्यक्तिमत्व, त्यांचं नेतृत्व, त्याबद्दल लोकांची वेगळी म्हणजे राजकीय नेत्यांची वेगवेगळी प्रतिक्रिया होती, वेगळा अंदाज होता की मग जरांगे पाटील म्हणजे कोण? एक माणूस आला, ल लहरी माणूस आणि त्याने नेतृत्व करतोय, त्याने सर्व समाजाला फरफटत नेत आहे, असा ठोकळ मानाने असे अंदाज व्यक्त होत होते. परंतु जरांगे पाटलांनी आज जो निर्णय घेतला आहे की उमेदवार द्या द्यायचा नाही, म्हणजे फार मोठा निर्णय आहे. म्हणजे म्हणजे जरांगे पाटलांचं नेतृत्व, मुत्सद्दीपणा, त्यांच्यातला जरांगे पाटलामधला चाणक्य या निर्णयातून दिसतोय, स्पष्ट दिसतोय. समाजाने, मराठा समाजाने उमेदवार दिले असते तर राजकारणाच्या भाऊगर्दीत, हाणामारीत, राजकारणाच्या चक्रव्यूहात हे मराठा समाजाच्या या उमेदवारांचे हाल झाले असते. निर्णय म्हणजे काय झालं असतं ते गोष्ट <laughs> वेगळी. ते दोन चार पाच म्हणजे उमेदवार निवडून आले असते समाजाचे, पण त्यात समाजाची ताकद कमू कमकुवत पडते आहे असाही संदेश गेला असता, म्हणजे चुकीचा संदेश गेला असता. कारण आजचं राजकारण हे फार हे म्हणजे बेभरोशाच झालेलं आहे. पैसा चालतो आहे, चुकीची आश्वासनं चालत आहेत, म्हणजे वाटेल ती आश्वासनं लोक हे दोन्ही आघाड्या देत आहेत, म्हणजे महाविकास आघाडी आणि त्यांची विरोधक म्हणजे सत्ताधारी जी आहे महायुती.
आणि आतापर्यंत म्हणजे म्हणजे महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा आहेत, सारेच उमेदवार अजून जाहीर झालेले नाहीत. पहिल्या टप्प्याचं मतदान जिथं आहे महाराष्ट्रात तिथले पाच मतदारसंघ आहेत, तिथे काही उमेदवार जाहीर केले आहेत दोन्ही आघाड्यांनी. ते ज्या पद्धतीचे उमेदवार आहेत ते पाहता मराठा समाजालाच नव्हे तर एकूणच समाजाला काही विशेष अपे आशा अपेक्षा असतील अशातला भाग नाही. म्हणजे गेल्या दहा वर्षात जे वाटायला वाटायला आलं त्यापेक्षा काही वेगळं घडेल अशी अपेक्षा करणं व्यर्थ आहे. मनोज जरांगे पाटलामधल्या नेत्याने ते हेरलं असावं, त्यामुळे त्याने या भानगडीत आपण कोणी आपण उमेदवार द्यायचा नाही, कारण उमेदवार द्यायचा तर तो पक्ष पाहिजे, राजकीय पक्ष पाहिजे, कारण राजकारण आहे शेवटी. राजकारणात उतरायचं तुम्हाला, त्यात जात हरता कामा नये. उमेदवार हरलेच जात हरता कामा नये. आणि एकूणच जरांगे पाटलांनी आजचा जो निर्णय घेतला आहे तो अतिशय म्हणजे दूरदृष्टी असलेला निर्णय आहे. आता समाज त्याचं कसं स्वागत करतो, कारण हे शेवटी आता राजकारण आहे. ज्यांना राजकारणाची आग आहे ते शांत बसणार नाहीत, ते उड्या मारणार राजकारण. कारण आता सध्या काय पहिल्या टप्प्याचंच दुस पहिल्या दुसऱ्या टप्प्याचं उमेदवारी अर्ज वगैरे भरणं म्हणजे धामधूम सुरू आहे. जेव्हा निवडणूक रंगात येईल त्यावेळी जरांगे पाटलांचा हा आदेश कसा समाज झेलतो त्याच्याकडे सर्वांचं लक्ष राहील. तुम्हाला काय वाटते, जरांगे पाटलांनी आज दिलेला आदेश निर्णय कितपत योग्य आहे? समाजा मराठा समाजाने उमेदवार देऊ नये असं तुम्हाला वाटते का? आणि समाजाने उमेदवार दिला नाही त्याचा काय परिणाम होईल, काय संदेश जाईल की समाजाने आपली ताकद विधानसभेत ला लावावी, कारण विधानसभा निवडणुका येत्या ऑक्टोबरमध्ये आहेत, म्हणजे फार उशीर नाही, यानंतर लगेच विधानसभा निवडणूक आहेत. पण लोकसभा लढली असती तर त्याचा समाजाचा समाजाचा ने आवाज हा लोकसभेत म्हणजे दे देशात देशाच्या पातळीवर घुमला असता, देशाला कळलं असतं की बाबा की बाबा मराठा समाज आहे, या समाजाला आरक्षण पाहिजे, त्यांना मागासलेलं आहे, याने याला ओबीसी कोट्यातून पाहिजे आहे.
हे तुम्हाला लोकसभेत बोलावं लागेल, तेव्हा तो आवाज देशभर जाईल. त्याचा केंद्र सरकारला म्हणजे देशाच्या सरकारला त्याचा दखल घ्यावी लागेल. प्रॉब्लेम काय आहे, आता जरा विधानसभेची तयारी करू असं जरांगे म्हणतायत. विधानसभेत ठीक आहे, मराठा समाजाचे लोक येतील, परंतु शेवटी तीच परिस्थिती होईल की जंगल में मोर नाचा किसने देखा. मी आवाज मराठा समाजाचा आवाज जिथे दणदणाट झालं पाहिजे तिथपर्यंत पोचला पाहिजे. आणि तिथे पोचायसाठी एकच मशीन आहे, ते म्हणजे लोकसभा निवडणूक. तर लोकसभा निवडणुकीत उमेदवार द्यायचेच नाहीत असं जरांगे पाटील म्हणतात, तर याचा अर्थ काय घ्यायचा? जरांगे पाटलाच्या आजच्या आदेशाचा, निर्णयाचा अर्थ काय, तुम्हाला काय वाटतं? कमेंट करा. नमस्कार.